आघाडी.
हा विजय माझ्या मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा आहे. ज्या आया बहिणींनी माझा प्रचार घरोघरी जाऊन केला, दारोदार फिरल्या, त्या सर्वांचाच विजय आहे. ज्या भावांनी स्वतःच्या अंगावरती मार सहन केला, आया मायून शिव्या घातल्या, ते सहन केलं, त्या सगळ्या माझ्या भावंडांचा, वडीलधाऱ्यांचा हा विजय आहे. ठीक आहे, निवडणुका होत असतात, परंतु ही निवडणूक होत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली आणि जे काही प्रेम मागच्या पाच वर्षापासून माझ्यावरती केलं, त्यातून मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाची शाबासकी देखील मला माझ्या मायबाप जनतेने दिली. मला खूप खूप निवड-, निवडणुकीला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा आत्मविश्वास मला सांगत होता की मी कुणाचं वाईट केलं नाही, मला जनता साथ दिली आणि मला जनतेने साथ दिली. माझ्या आया बहिणींनी, माझ्या सहकाऱ्यांनी, वडीलधाऱ्यांनी खूप खूप ताकद दिली, आधार दिला. मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.
अण्णा काय सांगणार? अण्णा काय सांगणार? मावळामध्ये मावळ पॅटर्न हे जनतेने नाकारले का?
हॅलो.
अयशस्वी झालेला मावळ पॅटर्न.
नाही, तो मावळ पॅटर्न नव्हता, तो स्वतःच्या स्वार्थाचा पॅटर्न होता. मावळचा पॅटर्न हा विकासाचा चालतो. मावळा तालुक्यानं विकासाला मत दिलं, मावळ तालुका तालुक्यानं विश्वासाला मत दिलं.